तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
बुलढाणा जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस. सिंदखेड राजा तालुक्यात शेतीला तलावाचे स्वरूप. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यात गेल्या 2 महिन्यांपासून संततधार पाऊस कोसळत आहे. तर काही दिवसांपूर्वी या परिसरात ढगफुटी झाली आहे. त्यामुळे तालुक्यातील सर्व शेतांना तलावाचे स्वरूप आले आहे. पळसखेड चक्का या गाव परिसरातील शेताला तलावाचं स्वरूप आल्याने शेतकऱ्यांनी शेतातील पाण्यात बसून आंदोलन सुरू केलंय. शेतीचं मोठं नुकसान होऊन कापूस पीक नष्ट झाले आहे. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीस आला आहे. त्यामुळे तातडीने जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
काय पालकमंत्री आले का तुमच्या भागात काही?
आमच्या भागातच काय, पण या आमच्या आसपासच्या जिल्ह्यात सुद्धा पालकमंत्री नाही आहे. आमच्या जिल्ह्यात 2 पालकमंत्री आहे. एक 60 किलोमीटर अंतरावर राहतात, एक 700 किलोमीटर अंतरावर राहतात. कोणीतरी आमच्याकडे यावं, आमची शेती बघावी, आमचं काय नुकसान आहे. गेले शेतात थोडेफार जे घरात होतं ते शेतात टाकलं आणि जे पाण्यानं सगळंच गेलं, होतं नव्हतं नाहीसं झालं. आम्हाला आता पुढं खावं काय याची पंचायत आहे. मुलाचे शिक्षण आहे, आम्ही जगायचं कसं, राहायचं कसं, आमच्या पुढं फार मोठा प्रश्न आहे. आम्ही शेतकऱ्यांना करायचं कसं, तर काय करावं काय नाही, आम्हाला काही सूचना असे झालेलं आहे.
काय कृषी मंत्री पालकमंत्र्याकडनं काय अपेक्षा आहे?
कृषी मंत्री आणि पालकमंत्र्यांना एकच अपेक्षा आहे, आमच्या सिंदखेडराजा तालुक्यात किनगावच्या महोत्सवामध्ये त्यांनी प्रत्यक्षात पाहणी करावी. ही जी काही नुकसान झाली, शेतकऱ्याचे काही नुकसान अशी थोडीफार झालेली नाहीये. ही जे नुकसान हे अति नुकसान झालेली, शेतकऱ्यांनी जगायची कशी अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. आम्हाला या ठिकाणी जवळपास 2 महिन्यापासून आम्ही सातत्याने पाठपुरावा करतो, पण कोणाच आम्हाला याला बघायला तयार नाही. नाविलाजानं आम्हाला आत्महत्या या ठिकाणी पवित्र करण्याला हे सरकार जबाबदार राहील. या ठिकाणी.